काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा, एवढे दिवस काय काम केलं दाखवा. पुण्यातील बैठकीत Raj Thackeray आंचा पदाधिकाऱ्यांना सज्जड इशारा. नवा भिडू मनसेवरून मविआत नवा वादंग निर्माण होण्याची चिन्ह. मनसेला सोबत घेण्यात काँग्रेस प्रतिकूल. उद्धव Raj Thackeray आंच्या भूमिकेकडे लक्ष. राहुल गांधींपाठोपाठ अनिल देशमुखांकडूनही मतचोरीचा आरोप. नागपुरात मध्य प्रदेशच्या भाजप कार्यकर्त्यांनी मतदान केल्याचा दावा. काटोल नरखेडमध्ये 35,000 मतांची चोरी झाल्याचं वक्तव्य. पुणे जमीन व्यवहार प्रकरणी अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार अडचणीत. 1800 कोटींची जमीन केवळ 300 कोटीत घेतल्याचा आरोप. चौकशी करून कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. 50,000 हेक्टरी द्या ही मागणी करणं टोमणा आहे का? Uddhav Thackeray आंचा मुख्यमंत्र्यांना सवाल. तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दौरा, फडणवीसांची टीका. महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी वंचित आक्रमक. रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी मंत्रालयावर वंचितच्या महिलांची धडक. आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 121 जागांसाठी 11 वाजेपर्यंत 27% मतदान. तेजस्वी यादव दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह 16 मंत्र्यांचं भवितव्य आज EVM मध्ये बंद. विराट कोहलीची रॉयल चॅलेंजर बंगळुरू संघ विकण्याच्या मार्गावर. आदर पुनावालासह JSW आणि इतर कंपनी खरेदी करण्याच्या मार्गावर असल्याची चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दिल्लीत भारतीय महिला संघासोबत संवाद. क्रिकेटबाबत अनेक गोष्टींवर चर्चा. भारताला विश्वचषक मिळवल्याबाबत खेळाडूंचंही कौतुक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.